नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. सध्या चालू आहे श्रावण मास आणि त्या अगोदर सुरू झालेला आहे चातुर्मास. त्यामुळे अर्थातच श्रावण महिनासुद्धा चातुर्मासातच येतो. श्रावण महिना म्हटला की व्रतवैकल्यांची, सणावारांची रेलचेल. अगदी दररोजच आपल्या घरी काही ना काही आहे असं आपण म्हणतो. नुकतंच आपण रक्षाबंधन साजरं केलं, आता जन्माष्टमी येणार आहे, त्यानंतर गणेशोत्सव येणार आहे. त्या अगोदर आपल्याला बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला गुरुवारच्या दिवशी बहुला संकष्टी चतुर्थी साजरी करायची आहे. या चतुर्थीला बहुला संकष्टी चतुर्थी हे नाव का आहे? कारण श्रीकृष्णांच्या आवडत्या गायींपैकी एक असणारी बहुला गाय, तर तिच्या नावामुळे या चतुर्थीला हे नाव मिळालेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चतुर्थीचं व्रत कसं करावं, कोणते नियम पाळावे, ही पूजा आपण कशा पद्धतीने खास करू शकतो किंवा मग व्रत करताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टींचं पालन करायचं आहे, उपवास सोडताना कोणता पदार्थ खाऊन किंवा बाप्पांना सुद्धा आपल्याला कोणत्या खास पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे, हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओत सांगेल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हे लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, व्हिडिओच्या अगदी सुरुवातीलाच आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चतुर्थीचा प्रारंभ आणि समाप्तीची वेळ जाणून घेऊया, जेणेकरून कोणत्याही तिथीची आपल्याला अशी वेळ माहिती असेल तर ते व्रत नक्की कधी करायचं, कधी संपवायचं हे आपल्याला व्यवस्थितपणे समजतं. चतुर्थीच्या बाबतीत चंद्रोदय पाहण्यासाठी आपल्याला ती वेळ जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं असतं. श्रावणातली ही वद्य चतुर्थी म्हणजेच बहुला चतुर्थी गुरुवारी बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला दुपारी एक वाजून शेहेचाळीस मिनिटांनी सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजून अडोतीस मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. तुमच्याकडे म्हणजे प्रत्येकाकडे दिनदर्शिका असेल, भलेही कालनिर्णय असेल, महालक्ष्मी कॅलेंडर असेल किंवा जे कोणतं. चतुर्थी म्हटली की जिथे तारीख लिहिलेली असते चतुर्थीची, तर त्याच्या आसपासच कुठेतरी चंद्रोदयाची वेळसुद्धा दिलेली असते. त्यानुसार आकाशामध्ये चंद्र निघाला की तुम्ही चंद्रदेवांना अर्घ्य देऊन उपवास सोडू शकता. चला आता मी तुम्हाला या चतुर्थीचं व्रत कसं करावं याबद्दलची माहिती सांगते. कोणत्याही प्रकारचं व्रतवैकल्य असल्यावर सकाळी लवकर उठावं असं सांगितलं जातं, त्यामुळे या चतुर्थीला सुद्धा लवकर उठायचं, जेणेकरून आपल्याला सूर्यपूजा, सूर्य निघण्याच्या वेळा करता येते. तुम्ही सूर्यपूजेला जास्तीत जास्त महत्त्व प्रत्येक व्रतवैकल्य करताना देत जा, कारण जो कोणी सूर्याची उपासना करतो, पूजा करतो, त्याला नेहमी चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, त्याच्यामध्ये आत्मविश्वास वाढतो किंवा मग त्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं असं म्हटलं जातं. धार्मिक आख्यायिका, तुम्हाला बऱ्याच वेळा असं वाटतं की हे सगळं खोटं आहे, असं असतं तर प्रत्येकजण यशस्वी झाला असता, प्रत्येकाला पैसे वगैरे मिळाले असते. पण सूर्य जो आहे तुम्हाला माहिती आहे, तेजाचं प्रतीक किंवा सूर्य उगवण्याची दिशा पूर्व दिशा, जी आपल्यामध्ये सुद्धा भाग्योदय करू शकते. त्यामुळे आपण नेहमी पूर्व दिशेला तोंड करून सकाळी सूर्यदेवांना अर्घ्य द्यावं आणि त्यानंतरच आपल्या दिवसाची सुरुवात करावी. म्हणजे उपवास असेल नसेल पण तुम्ही ही एक सवय लावून घेतली ना तर तुमचा दिवससुद्धा चांगला जात जाईल. सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं, त्यानंतर तुम्ही तुळशीची पूजा करत असाल तर तीही करून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करण्याच्या अगोदरच सर्वप्रथम तुमच्या आईवडिलांचं किंवा घरात तुमच्या जे कोणी वडीलधारे असतील, सासू सासरे, आजी आजोबा किंवा अजून कोणी, तर त्यांचं दर्शन घेऊन मगच पूजा करायची आहे. बऱ्याच जणांना असं वाटेल की चला आमच्यापेक्षा ते वयाने मोठे आहेत, तुम्ही सांगता आहात की त्यांच्या पाया वगैरे पडायचं, पण देवपूजा करण्याच्या अगोदरच का, नंतर का नाही, आपण त्यांना अगोदर का मान द्यायचा? तर तुम्हाला गणपती बाप्पांची एक कथा माहिती असेल. महादेव पार्वती यांनी आपल्या दोन्ही मुलांना सांगितलं की जो कोणी पृथ्वीची प्रदक्षिणा मारून सर्वात प्रथम आमच्याजवळ येईल तो आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ असेल. तर मग कार्तिकेय महाराज खरोखर पृथ्वीची प्रदक्षिणा मारायला निघाले, पण गणपती बाप्पांनी असं न करता त्यांच्या आईवडिलांनाच प्रदक्षिणा मारली आणि त्यांचं दर्शन घेतलं आणि म्हणाले की पृथ्वीपेक्षाही श्रेष्ठ मला तुम्हीच आहात, माझे आईवडीलच माझ्यासाठी पृथ्वीपेक्षाही श्रेष्ठ आहेत. आणि आईवडिलांचं दर्शन म्हणजे पृथ्वीचं दर्शन केल्यासारखंच आहे किंवा पृथ्वीला ती प्रदक्षिणा मारल्यासारखीच आहे. गणपती बाप्पांचं हे उत्तर ऐकून महादेव पार्वती प्रभावित झाले आणि गणपती बाप्पा आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ आहेत असं त्यांनी सांगितलं. खरं तर प्रत्येक आईवडिलांना आपली मुलं बाळं सारखीच असतात, म्हणजे कुणीच मोठा कुणीच लहान असं काही नसतं. पण एक त्यांनी प परीक्षा पाहण्याच्या हेतूने अशी एक युक्ती लढवली होती आणि त्यामध्ये ते यशस्वीसुद्धा झाले होते. तर तुम्हालासुद्धा सर्वप्रथम तुमच्या आईवडिलांना मान द्यायचा आहे किंवा तुमच्या घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींना मान द्यायचा आहे आणि त्यानंतर व्रताला सुरुवात करायची आहे, म्हणजेच व्रताची जी काही पूजा असेल त्याला सुरुवात करायची आहे. आपल्या घरी गणपती बाप्पांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यांची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. तर पूजेसाठी म्हणजे अभिषेक करण्यासाठी तुम्ही पंचामृत बनवू शकता किंवा दही, दूध, कुंकवाचं पाणी, चंदनाचं पाणी किंवा साध्या पाण्याने सुद्धा गणपती बाप्पांना अभिषेक करू शकता. या दिवशी गणपती अथर्वशीर्ष वाचणं किंवा म्हणणं खूप आवश्यक आहे. आणि जर तुम्हाला ते शक्य नसेल तर ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात या मंत्राचा तुम्ही जप करत करत किंवा हा मंत्र तुमच्या मुखाने म्हणत म्हणत तुम्ही गणपती बाप्पांवर पाण्याचा किंवा जे पदार्थ तुम्ही अभिषेकासाठी बनवले आहेत तर त्यांचा अभिषेक करू शकता. त्यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, जागेवर स्थापन करायची. ही पूजा तुम्हाला काही वेगळी मांडण्याची गरज नाही, कारण नेहमीच्या चतुर्थीप्रमाणेच ही पूजा आपण करू शकतो. पण तुमची इच्छा असेल की आपण सेपरेट पूजा मांडणी करावी तर तुम्ही तीसुद्धा करू शकता. श्रावण महिना म्हटला की पत्री पूजेला खूप महत्त्व आहे. वेगवेगळ्या झाडांची पानं, फुलं आपण या दिवशी किंवा या संपूर्ण महिन्यामध्ये पूजा अर्चांमध्ये वापरत असतो. जसं की तुम्ही आता मंगळागौरीचं व्रत पाहिलं असेल किंवा व्हिडिओमधून तुम्ही ते पाहत असाल.
किंवा तुम्ही महादेवांच्या पूजा पाहत असाल तर त्याच पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांनासुद्धा शक्य होतील तितक्या झाडांची पानं फुलं वाहायची आहे. यामध्ये तुम्ही दुर्वांचा समावेश करू शकता, चाफ्याची पानं असतील किंवा ज्या काही औषधी वनस्पती असतात ज्यांची नावं मी तुम्हाला मंगळागौरीच्या व्रताला सुद्धा सांगितली होती, किंवा तुम्ही प्रत्येकजण हरतालिकेचं व्रत करत असालच ना, तर त्यामध्ये तुम्हाला माहिती असेल की कोणकोणती झाडांची पानं आपण गणपती बाप्पा किंवा महादेव पार्वतीला तेव्हा वाहत असतो. त्याच पद्धतीने इथे आपल्याला गणपती बाप्पांना सुद्धा ती वाहता येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, गणपती बाप्पांना दुर्वा प्रिय आहेत, जास्वंदाचं फूल प्रिय आहे किंवा कोणत्याही कोणत्याही प्रकारचं फूल, त्यामध्ये लाल रंगाची फुलं विशेषतः प्रिय आहेत. पण तुम्हाला यापैकी काही शक्य झालं नाही तर आता ऋतुमानानुसार किंवा पावसाळ्यामध्ये तुम्हाला जी फुलं उपलब्ध होतील ती तुम्ही मनोभावे बाप्पांना वाहू शकता आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत म्हणत धूपदीपांनी ओवाळत नमस्कार करू शकता. गणपती बाप्पांचा सर्वात प्रभावी मंत्र कोणता असेल तर तो म्हणजे ओम गं गणपतये नमः. तुम्ही पूजेच्या वेळा हा मंत्र म्हणू शकला नाहीत तर तुम्हाला दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणा. तुमचं गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व काही चांगलं होईल. गणपती बाप्पा रिद्धिसिद्धीचे पती आहेत किंवा बुद्धीची देवता आहेत, आद्य पूजेला ज्यांना मान आहे, अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पांचं वर्णन करतो. त्यामुळे जे कोणी अभ्यासात कमी असेल किंवा लक्ष लागत नसेल, नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा कुटुंबामध्ये थोड्याफार तुमच्या कुरबुरी राहत असतील तर अशा सर्व समस्या आपण गणपती बाप्पांच्या पुढे मांडू शकतो आणि काहीच न म्हणता फक्त त्या समस्या दूर व्हाव्यात म्हणून ओम गं गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप आपण करावा, तोही मनोभावे करावा. नक्कीच तुम्हाला या सर्व गोष्टींपासून एक मुक्तता मिळेल किंवा तुम्ही ज्या गोष्टींमध्ये सुधारणा करू पाहत आहात तर तुमचं त्यामध्ये सगळं काही चांगलं होईल. तर एकशे आठ वेळा जप करायचा म्हणजे बरेच जण विचारतात की आमच्याकडे जपमाळ नाही आहे तर आम्ही काय करायचं, तर तुम्ही कोणत्याही एका प्रकारचं धान्य घेऊ शकता. त्यामध्ये कडधान्य असेल, डाळ असेल, जसं की तुम्ही कडधान्यांमध्ये थोडे मोठ्या आकाराचे हरभरे घेतले किंवा डाळींमध्ये हरभऱ्याची डाळ असेल किंवा आपल्याकडे बघा राजमा असतो मोठ्या आकाराचा, तर तो आपण एकशे आठ संख्येमध्ये मोजून घ्यायचा, एखाद्या वाटीमध्ये तो ठेवायचा आणि दुसरी अजून एक वाटी रिकामी ठेवायची. एकदा ओम गं गणपतये नमः हा मंत्र म्हणून झाला की ते डाळ किंवा धान्य आपण दुसऱ्या वाटीमध्ये टाकू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला एकशे आठ या संख्येमध्ये ते मोजताही येईल आणि आपण मंत्रसुद्धा तेवढ्या वेळा म्हणू शकू. कारण एकशे आठ ही संख्या थोडीशी जास्त आहे आणि मग बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की नक्की आपण एकशे आठ वेळा म्हणालो की नाही किंवा त्यापेक्षा कमी जास्त झालं की काय, तर मग हे टाळण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने धान्याचा किंवा डाळींचा वापर करू शकता आणि जप वगैरे झाल्यानंतर तुम्ही ते धान्य पुन्हा त्या धान्यामध्ये वगैरे मिक्स करून देऊ शकतात. श्रावणामधली ही संकष्टी चतुर्थी असल्यामुळे या दिवशी तुम्ही शिवलिंगावर सुद्धा दुर्वांची जुडी आणि जास्वंदाचं फूल अर्पण करू शकतात.
किंवा मग एखादं पांढऱ्या रंगाचं फूल, पण मग त्यामध्ये तुम्हाला दुर्वासुद्धा घ्यायच्या आहेत आणि फूल दुर्वा हे एकत्रित करून तुम्हाला शिवलिंगावर वाहायचं आहे. त्यावेळेस तुम्ही सगळ्यात सोपा मंत्र ओम नमः शिवाय हा म्हणू शकतात. याचं कारण म्हणजे श्रावण महिना हा तर महादेवांचा महिना आहे, शिवाय शिवलिंग जे आहे त्यामध्ये फक्त महादेव नसून त्यांचा संपूर्ण परिवार आहे, जसं की माता पार्वती, गणपती, कार्तिकेय आणि महादेवांची कन्या अशोक सुंदरी. त्यामुळे आपण महादेवांची पूजा करायला सुद्धा या दिवशी विसरायचं नाही, कारण बरेच जण फक्त सोमवारी पूजा करत असतील शिवलिंगाची, पण संपूर्ण श्रावण महिना हा शिवतत्वाने भरलेला महिना किंवा शिवतत्व कार्यरत असलेला महिना म्हणून ओळखला जातो. त्यामुळे महादेवांची पूजा करण्याची आपण कोणतीही संधी न गमावता अतिशय मनोभावे पूजा केली पाहिजे. तर मग दुर्वा आणि एखादं फूल शिवलिंगावर वाहायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे एखादा पाण्याचा किंवा पंचामृताचा वगैरे सुद्धा अभिषेक तुम्ही या दिवशी शिवलिंगावर करू शकता. श्रावणामध्ये येणाऱ्या चतुर्थीच्या दिवशी आपण सत्यविनायक व्रतसुद्धा करू शकतो. ज्याप्रमाणे आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण व्रत करत असतो, त्यामध्ये पूजा मांडताना धान्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवतो किंवा पूजेमध्ये सत्यनारायण भगवानांची किंवा विष्णूंची प्रतिमा आपण ठेवत असतो. त्याच पद्धतीने श्रावणामध्ये येणारी चतुर्थी असेल किंवा भाद्रपदमध्ये जेव्हा आपण गणपती बसवतो त्यावेळेस येणारी चतुर्थी असेल, वैशाखामधली चतुर्थी असेल, तर या चतुर्थीच्या निमित्ताने आपण सत्यविनायक व्रतसुद्धा करू शकतो. आपली काही ठराविक इच्छा असेल आणि ती बाप्पांच्या कृपेने पूर्ण व्हावी असं आपल्याला वाटत असेल तर मोठ्यातली मोठी इच्छा किंवा जी काही आपली इच्छित मनोकामना असेल तर ती पूर्ण व्हावी म्हणून सत्यविनायक व्रत केलं जातं. अगदी निष्ठेने मनोभावे जो कोणी हे व्रत करतो त्याला बाप्पांचा कृपा आशीर्वाद नक्की प्राप्त होतो. तर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती धान्यामध्ये न ठेवता सत्यविनायक व्रत करताना तिथे गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची असते. बाकी आपल्याला साईडने केळीचे खांब लावायचे असतील किंवा आंब्याच्या पानांनी आपण ते डेकोरेशन करतो बघा सत्यनारायण व्रत करताना, किंवा कर्दळीची पानं वापरली जातात, तर सेम आपण त्या पद्धतीनेही करू शकतो. किंवा एकदम साध्या सोप्या पद्धतीने पाट किंवा चौरंग मांडून आपण पाण्याचा कलश भरून ठेवतो, त्यावर एखादी प्लेट किंवा वाटी ठेवून त्यामध्ये धान्य भरून आपण जशी बाळकृष्णाची मूर्ती ठेवत असतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती न ठेवता फक्त गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. आणि सत्यनारायण म्हटलं की आपण जशी सत्यनारायणाची कथा वाचतो ऐकतो त्याऐवजी इथे आपल्याला सत्यविनायकाची कथा ऐकायची असते आणि तीही तुम्हाला शक्य नसेल किंवा कुठे मिळाली नाही, इंटरनेटवर वगैरे तुम्ही शोधून पहा, नक्की असेल, आणि नसेलच तर मग तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या भरपूर कथा असतात त्या तर तुम्हाला इंटरनेटवर यूट्यूबवर सहज मिळून जातील किंवा तुम्हाला त्या स्वतः माहिती असतील, तुमच्याकडे पुस्तकं असतील तर त्यामधून तुम्ही आपण जे व्रत केलं आहे त्यानिमित्ताने कथा ऐकणं आलंच तर ते तेवढी तुम्ही वाचून घ्या आणि गणपती बाप्पांची आरती करा. म्हणजे पूजा जी आहे ती तुम्ही दोन पद्धतीने करू शकता. एकतर अशी सत्यविनायक व्रत आहे त्या पद्धतीने म्हणजे सत्यनारायणाच्या स्वरूपात मांडूनसुद्धा आणि नेहमीप्रमाणे साध्या पद्धतीने मांडूनसुद्धा. जसं सत्यनारायण व्रतामध्ये सत्यनारायणाचा प्रसाद किंवा शिरा अत्यंत महत्त्वाचा असतो, त्याच पद्धतीने सत्यविनायकाचं व्रत जेव्हा आपण करतो तिथे आपल्याला रव्याचा शिरा किंवा प्रसाद न बनवता गहू आणि गूळ हे वापरून लापशी बनवायची असते. तुम्हाला गुळाचा शिरा किंवा गव्हाचा शिरा माहिती असेलच, तर त्यालाच आपण लापशी म्हणतो आणि हा लापशीचा नैवेद्य बाप्पांना दाखवला जातो आणि नंतर आपण तो खाऊ शकतो. ज्यांना लापशी बनवायची नाही त्यांनी गूळ खोबरं वापरून नंतर मोदक बनवले, त्याचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतं. या चतुर्थीला दुसरं नाव आहे बहुला चतुर्थी. याचं कारण म्हणजे श्रीकृष्णांना गाई वासरं अत्यंत प्रिय होती आणि त्यांच्या सगळ्यात प्रिय गाईचं नाव होतं ते म्हणजे बहुला आणि तिच्या नावावरून या चतुर्थीला बहुला चतुर्थी हे नाव मिळालेलं आहे. या दिवशी आपण या निमित्ताने श्रीकृष्णांचं पूजन करू शकतो. आपल्या घरामध्ये गाय वासराची मूर्ती असेल तर तिचीही पूजा करणं या दिवशी अतिशय चांगलं मानलं जातं. तुमच्या घरी गाईचा गोठा असेल म्हणजे त्यामध्ये जी काही जनावरं असतील, गाय वासरच काय, तर तुम्ही या दिवशी तुमच्या घरी पाळलेल्या सर्व जनावरांची, गुरांची पूजा करू शकतात. किंवा जे शहरी भागात राहतात तर शहरी भागामध्ये सुद्धा आपल्याला गायी दिसतात किंवा गोशाळा असतात, तिथे जाऊन सुद्धा तुम्हाला गायींना चारा पाणी देता येईल किंवा त्यांची पूजासुद्धा करता येईल. अत्यंत चांगली गोष्ट मानली जाते बहुला चतुर्थीच्या दिवशी गायीची पूजा करणं, तेही कोणत्या वेळेमध्ये, गोधुली वेला किंवा आपल्या मराठीमध्ये त्याला म्हणतात गोरज मुहूर्त. तर अत्यंत उत्तम असा मुहूर्त असतो तो आणि ती वेळ माता लक्ष्मीची येण्याची वेळ असते. तर बघा संबंध कसा आहे, श्रीकृष्ण म्हणजे साक्षात श्रीहरी विष्णू आहेत आणि गोधुली वेला म्हणजेच माता लक्ष्मी येण्याची वेळ. तर जिथे श्रीहरी विष्णू तिथे माता लक्ष्मीचा संबंध हा येतोच. त्यामुळे मग त्यावेळेस जर तुम्ही गायीची पूजा केली तर तुमच्याकडून साहजिक या सर्व देवी देवतांचं पूजन केल्यासारखं आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी या सेवा या दिवशी नक्की करा. आपल्या घरामध्ये असणारी बाळकृष्णाची मूर्ती तर तिचीही पूजा आपण या दिवशी करू शकतो. त्याचबरोबर हे व्रत माता यशोदेने केलं होतं अशीही मान्यता आहे. या दिवशी आपण दिवसभर दुधाचा त्याग करावा अशी धार्मिक मान्यता आहे. कारण या दिवशी असं म्हटलं जातं की गाईचं जे काही दूध आहे ते तिच्या बछड्यांनाच पिण्यासाठी कामात यावं, म्हणून दिवसभर आपण व्रत करताना भलेही खिचडी वगैरे खातो, फळं खातो किंवा दुधाचे पदार्थ वगैरे आपण या दिवशी आहारामध्ये घेत असतो. उपवास असेल काय नसेल काय, पण आपण एक आहारामध्ये बऱ्याच वेळा दुधाचे पदार्थ खातो पितो. चहामध्ये सुद्धा दूध लागतं, दिवसाची सुरुवातच आपली चहाने होते. मग या दिवशी ज्याला कुणाला व्रत करायचं आहे त्याने शक्यतो दुधाचा वापर टाळावा. बाकीच्यांना आपण काही म्हणू शकत नाही, पण मग ज्यांना व्रत करायचं आहे तर बहुला चतुर्थीचं महत्त्व लक्षात घेता तुम्ही दिवसभर दुधाचा त्याग करावा. आपल्या घरामध्ये जी लहान मुलं बाळं असतील त्यांनाही आपण दूध पिऊन देऊ शकतो किंवा मग पूजेमध्ये सुद्धा आपण दूध वापरू शकतो. संध्याकाळी काही नैवेद्य बनवायचं असेल खास त्यासाठी सुद्धा दूध वापरता येतं. फक्त व्रतकर्त्याने एवढा एक त्याग दिवसभरात करावा. उपवास म्हणजे एखाद्या गोष्टीचा तरी त्याग आपल्याकडून झाला पाहिजे आणि तरच आपल्याला उपवास काय असतो किंवा उपवास केल्याने आपल्याला काय काय फायदे होतात त्याचं महत्त्व समजतं. तर त्यागाचं महत्त्व आपल्याला प्रत्येक व्रत शिकवत असतं. त्यामुळे मग दुधाचा त्याग या दिवशी करायचा. श्रावणातल्या या चतुर्थीचा उपवास सोडण्यासाठी त्याचबरोबर अगोदर बाप्पांना नैवेद्य दाखवण्यासाठी आपल्याला एक पारंपरिक पदार्थ या दिवशी बनवायचा असतो. असं तुम्हाला कुठेही लिहिलेलं दिसणार नाही किंवा अशी कोणतीही धार्मिक मान्यता नाही आहे, पण श्रावण महिना चालू आहे, चतुर्थीचं एक महत्त्व लक्षात घेऊन आपण पारंपरिक पदार्थ करण्यावर भर द्यावा म्हणून मी तुम्हाला ही माहिती देत आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी करा, ज्यांना नसेल शक्य त्यांना जो नैवेद्य बनवायचा असेल ते ते बनवू शकता. म्हणजे अशी जबरदस्ती किंवा इथे सांगितलेलंच आहे या पद्धतीने नाही. तुम्हाला या निमित्ताने पारंपरिक पदार्थांची एक आठवण राहावी. आपल्या घरातील लहान मुलाबाळांना सुद्धा हे पदार्थ नक्की काय आहेत किंवा आता ते विसरत आपण चाललेलो आहोत, तर मग त्यानिमित्ताने आपण बाप्पांचाही नैवेद्य होईल आणि आपणही खाऊ शकू या अर्थाने मी तुम्हाला ते सुचवत आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, आषाढी संकष्टी चतुर्थीला आपण बाप्पांसाठी धिरडे आणि गुळवणी हा नैवेद्य बनवावा. त्यामध्ये गव्हाच्या पिठाचाही वापर होईल आणि गुळाचाही वापर होईल. एरवी आपण नैवेद्यासाठी मोदक बनवतो, गव्हाची लापशी असेल किंवा शिरा असेल यासारखे पदार्थ बनवत असतो. तर मग या चतुर्थीला तुम्हाला वाटली डाळ बनवायची आहे. बऱ्याच वेळा बाप्पांच्या नैवेद्यामध्ये किंवा गौरी गणपतीच्या नैवेद्यामध्ये हा पदार्थ बनवला जातो. अजूनसुद्धा तुमच्यापैकी बऱ्याचशा घरांमध्ये तो बनवत असतील, पण मग काही जणांना त्याचा विसर पडलेला असेल. तर मग हरभऱ्याची डाळ भिजत ठेवायची, त्यानंतर ती व्यवस्थित भिजली की त्यातलं पाणी काढून टाकायचं. ती डाळ मिक्सरमध्ये अशी रवाळ वाटून घ्यायची. त्यानंतर कुकरच्या भांड्यामध्ये टाकून म्हणजे कुकरच्या डब्यामध्ये टाकून तिला दोन तीन शिट्ट्या किंवा मग अशी एक शिजेल या पद्धतीने व वाफ काढून ती शिजवून घ्यायची. त्यानंतर ती डाळ कोमट झाली की हाताने चुरून घ्यायची, कारण वाटलेली डाळ जेव्हा आपण वाफवायला ठेवतो तर तिचे अर्थातच गोळे बनतात आणि ते गोळे फक्त आपल्याला चांगले बारीक करून कुस्करून घ्यायचे असतात. जसं आपण पिठलं बनवतो किंवा सुट्टा झुणका बनवतो, कोरडा झुणका बनवतो, त्या पद्धतीनेच ही वाटली डाळ आपल्याला गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही खोबऱ्याचा वापर करू शकता, कढीपत्त्याचा वापर करू शकता, म्हणजे तुम्हाला जे काही वापरायचं आहे ते बनवताना त्याचा वापर करू शकता नेहमीप्रमाणे. फक्त काही घरांमध्ये नैवेद्य म्हटला की कांदा लसूण वापरलं जात नाही, तर इथे आपल्याला तर काही कांद्याचा वापर करायचा नाही आहे. पण तुमच्या घरी जर पहिल्यापासून तुम्हाला सवय असेल की आम्ही नैवेद्यामध्ये असं कांदा लसूण वगैरे नियम पाळत नाही, आम्ही जे स्वतः खातो तेच सुरुवातीला बाप्पांना किंवा देवाला नैवेद्य म्हणून दाखवतो आणि नंतर आम्हीही ग्रहण करतो, ज्यांच्याकडे अगदीच काटेकोर नियम पाळले जातात, कारण बरेच जण असे विचारतात की ताई आमच्याकडे नाही, आम्ही तर कांदा लसूण वगैरे जे काही असेल आम्ही जे खातो तर त्याचा नैवेद्य सुरुवातीला देवाला दाखवतो. तर तुमच्यावर जबरदस्ती कोणतीही नाही. शिवाय म्हणजे महत्त्वाचं काय आहे, शेवटी आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. त्यामुळे मग तुमच्या पद्धतीने हा नैवेद्य बनवा, बाप्पांना दाखवा, त्यानंतर चंद्रदेवांनासुद्धा अर्घ्य द्या. चंद्रदेवांना अर्घ्य देताना तुम्ही ओम सो सोमाय नमः किंवा ओम चंद्राय नमः एकदम साध्या सोप्या पद्धतीने मंत्र म्हणून जर अर्घ्य दिलं, त्यानंतर गणपती बाप्पांची जी काही पूजा आपण संध्याकाळी करतो ती केली आणि उपवास सोडू शकता तुम्ही हा पदार्थ खाऊन. तुम्हाला बाकीही पदार्थ बनवायचे असतील तर तेही बनवा, पण एक पारंपरिक पदार्थाची आठवण म्हणून आपल्याला हा नियम पाळायचा आहे. कारण पावसाळा म्हटलं की तसंही आपण थोडंफार पालेभाज्या वगैरे दुर्लक्षित करतो, कारण अळ्या असतील किंवा जीवजंतूंची होणारी वाढ असेल तर शक्यतो कडधान्य, डाळी साळी हेच खाण्याला आपण प्राधान्य देत असतो. तर मग या निमित्ताने तुम्हीही ते खाल, तुमच्या लहान मुलाबाळांनासुद्धा नवीन पदार्थ किंवा विस्मरणात गेलेला पदार्थ माहिती होईल. चंद्रोदयाची जी काही वेळ आहे तुमच्या दिनदर्शिकेवर तुम्ही पाहून घेऊ शकता. प्रत्येक भागानुसार चंद्रोदयाची वेळ थोड्याफार फरकाने मागे पुढे होत असते किंवा कधीकधी आता पावसाळा चालू आहे त्यामुळे वातावरणामध्ये सुद्धा बदल झालेला असतो. चंद्रदर्शन न झाल्यास तुम्ही अंदाजपंचे एका ठराविक वेळेला चंद्रदेवांच्या नावाने अर्घ्य द्या आणि त्यानंतर बाप्पांची पूजा करून उपवास सोडू शकता. आणि ज्यांना अगदीच असं वाटत असेल की आपण चंद्र बघितलाच पाहिजे या दिवशी, तर मग काय करायचं, घरामध्ये पाटावर किंवा चौरंगावर एखादं कापड अंथरून त्याच्यावर तांदळाच्या मदतीने तुम्ही चंद्र बनवू शकतात. म्हणजेच काय, मुठभर तांदूळ घ्यायचे, त्याने चंद्र बनवायचा, त्याची पूजा करायची आणि बाहेर जाऊन चंद्रदेवांच्या नावाने पाणी अर्पण करायचं आणि त्यानंतर तुम्ही उपवास सोडायला मोकळे होतात. तुम्हाला कशी वाटली ही माहिती मला कमेंट्स करून कळवा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि बहुला संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.